चला आता मस्त स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर स्वयंपाक हा नेहमी छानच आपण अन्नपूर्णा म्हणायचं आणि अन्नपूर्णेची सेवा करायची. तर अशा ह्या पद्धतीने मी आज छानपैकी तयार झालेली आहे स्वयंपाक करण्यासाठी. ह्या प्लास्टिकच्या बांगड्या आहेत, एक काचेची बांगडी घातलेली आहे, फक्त प्लास्टिकच्या बांगड्या आहेत. चला स्वयंपाकाला जाऊया. आजचा नैवेद्याचा कुकर लावलेला आहे. तर मी इथे लावलेला आहे तांदूळ, इकडे खाली लावलेला आहे डाळ आणि इकडे लावलेले आहेत 4 बटाटे. मी दाखवलं तुम्हाला कुकर एवढ्यासाठी की काय दोन दोन माणसं असली सणावारीला कसा स्वयंपाक करायचा. आणि इथेही हरभरा डाळ लावणारे, पाणी घालणारे अजूनही पुरणासाठी, म्हणजे पुरण वरण भात आमटी सगळं एकाच ह्याच्यात. आज काहीतरी दोघं दोघंच जण आपण शेवटी, तर काहीतरी छान छान स्वयंपाक करून खाऊया. थोडं थोडंसंच करायचं आहे. इथे मी कुकर लावलेला आहे, तर अजूनही शिट्टी उतरलेली नाही, आवाज ऐकू यायला लागलेला आहे. तर बघूया काय काय करायचं आहे. घरात दोन दोनच माणसं आहेत तरीसुद्धा आपल्याला नैवेद्याचा स्वयंपाक करायचा आहे. खूप पुरता कामा नये, कारण रोजच नैवेद्य करायचं आहे. तर मग काय करायचं, तर मग चला आता झालेला आहे. हा बघा कुकर झालेला आहे. ही मी टाकलेली आहे हरभऱ्याची डाळ. मला ही कशासाठी हवी होती तुम्हाला माहिती आहे का? ही मला पुरणासाठी हवी आहे. ही आहे माझी हरभऱ्याची डाळ. तर आता आपण थोडीशी घोटून बघूया. ही बघा, तर शिजलेली तर आहे, पण ही पुरणपोळीसाठी काही बरोबर नाही. ही आहे कशासाठी चांगली आहे सांगा, तर ही पुरणाच्या कडबूसाठी खूप छान झालेली आहे. आहे छान आहे, पण म्हणावी तशी काही बारीक झालेली नाही आहे. तर मी आता कशी बारीक करणार आहे हेही तुम्हाला सांगते. म्हणावी तशी काही शिजलेली नाही आहे. तर आता मी हिला मिक्सरमधनं काढून घेणार. भात मस्त शिजलेला आहे, मला जसा पाहिजे तसा झालेला आहे. थोडासा सुट्टा सुट्टाच मला भात हवा होता, तर तो सुट्टा सुट्टा भात छान झालेला आहे. गार करायला ठेवूया. इथे आपण आपल्या डाळीचं काय प्रकरण झालेलं आहे बघूया. डाळ मस्त म्हणजे मस्त शिजलेली आहे. तर मला ही तूर डाळ आहे, तर मला तूर डाळीचं वरणही करायचं आहे आणि मस्त आमटी पण करायची आहे. चला इकडे काय आहेत, इकडे बटाटे शिजलेले आहेत. चल गार करायला आता आपण हे ठेवू सगळं. हा सगळा असा पसारा आहेच. हे काय आपण अगदी व्यवस्थित उभं राहून स्वयंपाक करत नसतो कधीच, स्वयंपाकघरामध्ये पसारा असतोच. तर इथे मी गूळ काढून घ्यायला लागलेली आहे. आणि आता ही डाळ जी आहे ही थोडीशी मला शिजलेली आहे पण टचटचीत आहे, तर मी आता ही आधी मिक्सरमधनं काढून घेते आणि तुम्हाला सांगते, घाबरायचं की डाळ शिजली नाही काय करू, डाळ शिजली नाही असं नसते, शिजलेली असते पण टचटचीत असते. मग सरळ सरळ ती मिक्सरला काढून घ्यायची, पुरणपात्रात नाही होणार ती, मिक्सरलाच काढा, मी सांगते तसं करा. अहो काहीतरी बिघडलेलं असतं, मग काय घाबरायचं नाही, असं टेन्शन नाही घ्यायचं. तुम्हाला टेन्शन आलं असेल पुरणाचं काय झालं म्हणून, काही नाही, मस्त मस्त झालेलं आहे. आपण मिक्सरमधनं छानपैकी हे बघा, या मिक्सरमधनं छानपैकी काढलेलं आहे, मऊ मऊ एकदम मऊ झालेलं आहे. डाळ सगळी मऊ झाली. आता त्याच्यामध्ये आपण <laughs> गूळ घातला, जेवढी डाळ तेवढा गूळ घातला मी. तर त्यामुळे आणि ह्याच्यामध्ये मी आता वेलदोड्याची पावडर पण घातलेली आहे आणि थोडी सुंठ घातलेली आहे चवीसाठी. तर आता आपल्याला हे पुरण जरा घट्ट करून घेऊया. किती फास्ट झालं बघा पुरण, जरा घट्ट होऊ द्या आणि मग आपण एकतर त्याची पुरणाची पोळी करू नाहीतर पुरणाचे कडबू करू. बघूया काय कसं पुरण होईल त्याच्यावर. पुरण तर बेस्ट झालेलं आहे, काय प्रश्न नाही. आणि हे असं झालं तरी काय हरकत नाही, कारण की एकतर मी तुम्हाला म्हटलं की मी पुरणाची पोळी म्हणजे काय अगदी ऑथेंटिक पुरणाची पोळी मी करत नसते, मी पुरणाचे परोठे करत असते असं म्हटलात तरी चालेल. कारण अगदी एवढ्या एवढ्याशा करणार आहे, अगदी एवढू एवढूशा एवढी म्हणजे पुरीच्या आकाराच्या मी पुरणाच्या पोळ्या करणार आहे दोन. आता बघूया किती होतात पुरणाच्या पोळ्या. दोन झाल्या तर दोन करायच्या आणि मग एक बटाट्याचा एक कडबू करायचा पुरणाचाच. तर बघा आता रंग सुंदर यायला लागलेला आहे, किती छान व्हायला लागलेला आहे बघा. टेन्शन गेलं ना तुमचं, पुरण होईल का नाही असं वाटलं होतं ना, होणार, पुरण होणार. बघा पचनासाठी सुंठ आणि स्वादासाठी वेलदोडा असं हे घातलेलं आहे, वेलची. बघा किती सुंदर होणार आहे. इथे आपण फोडणी करून घेतलेली आहे. इथे माझं पुरण तयार आहे. इकडे मी वरण करणार आहे आणि इकडे मी आमटी करणार आहे. इथे मी आमटीमध्ये काळा मसाला म्हणजे गोडा मसाला घातलेला आहे आणि फोडणी आपण घातलेली आहे तिखट, हळद, मीठ एवढंच घातलेलं आहे, बाकी काही नाही. एक उकळी मारणार. इकडे आता हे फोडणीचं वरण तयार आहे. तर या वरणाला फक्त मीठ घातलेलं आहे, बाकी काहीही घातलेलं नाही. बाकी आपण हळद घातली होती, ती आपण फोडणीतच घातली होती आणि वरणाला पण घातली होती, म्हणजे डाळ शिजताना पण घातली होती. तर हे वरण दोघं दोघंच जण आहेत, तर थोडं थोडंसंच आपल्याला सगळं करायचं आहे. तर हे वरण आहे, इकडे आमटी आहे. आता भाजीची तयारी करूया. या 3 बटाट्यातला एक बटाटा मी इथे घेतलेला आहे, हा चुरडून घेणार आहे आणि मी करणार आहे याचं भरीत. काहीही करणार नाही, म्हणून मी म्हटलं की अशी फोडणी करून घ्यायची म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी करता येतात. तर हे बघा, एक मिरची घेतलेली आहे, थोडंसं इथे या ठिकाणी फोडणी घेतलेली आहे. यातच आपण आता थोडंसं मीठ घालू आणि आता कोथिंबीर घालू आणि दही घालू. झालं. चला इथे आपण थोडंसं दही घालू भरताला, थोडंसं दही घालू मेथकुटाला, बास एवढंच, जास्त लागत नाही मेथकुटाला. आणि ही मेथकुटामध्येच आपण थोडीशी फोडणी पण घालून टाकू. चला, हे आपलं मेथकूट कालवून झालं मस्तपैकी. बघा किती किती पदार्थ झाले आपले. मेथकूट झालं कालवून, मेथकूट हे रेडीमेडच आणलेलं आहे, विकतचं कुठलं तरी केपरचं होतं वाटतं, कुठलं तरी आहे. चला ह्याच्यात जरासं दही घालू आणि हे मेथकूट कालवून झालं आपलं, हे भरीत झालं, इथं वरण झालं, इथं आमटी झाली. चला आता आपण बटाट्याची भाजी करूया. थोडासा बदल झालेला आहे, कारण की लक्षात आलेलं आहे की पिशवी संपलेली आहे तेलाची आणि आपल्याजवळ फक्त उरलेलं आहे, त्यामुळे आपण आता तळण कॅन्सल केलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे हेही तुम्हाला सांगते. आता ह्या बटाट्याची आपण भाजी करू मस्तपैकी आणि तळण काढण्यासाठी आपण कणिक मळलेलं होतं, ते कणिक आता त्याच्या मस्त बटाट्याच्या पुऱ्या करून टाकू. बटाटा भाजी आणि पुरी अशी आपण पुरी तर कशी करणार आहे, चपातीच करणार ना आपण, पण नाही पुऱ्या एवढ्याशात होतील, एवढ्या तेलात पुऱ्या होतील. तर आपण पुऱ्या करू, कडबू काय होणार नाही आहेत कॅन्सल. तर आता आपण पुरणाच्या पोळ्या करून टाकू आधी, कारण की आपल्याला तेही शक्य नाही आहे, कारण पुरण तेलच संपलेलं आहे, जाऊन कोण आणणार आता. तर आता आपण याचं काय करूया, हायग्रीव करूया, म्हणजे <clears throat> थोडंसं पुरण आपल्याला आरतीला लागणार आहे ते काढूया, थोडंसं पुरणाची खीर करूया आणि 2 छोट्या छोट्याशा पुरणपोळ्या करूया. आजचा आपला पुरणाच्या कडबूचा आणि बटाट्याच्या कडबूचा बेत कॅन्सल झालेला आहे. आपले सगळे बेत आता बदललेले आहेत, फिसकटलेले नाहीत, बदललेले आहेत. तर आता आपण बटाट्याचा परोठा करत आहोत. हे बघा, कारण आपला तेलाचा प्रॉब्लेम झालेला आहे, तर मग काय करायचं, तर आता आपण बटाट्याचा मस्त परोठा करणार आहोत. जसे पंजाबमध्ये वगैरे मिळतात ना जाड जाड जाड, तसे जाड जाड परोठे करूया. आणि मग आता आपण काय करूया, पुरणाचा पण एक परोठाच करून टाकू.
आपण मस्तपैकी परोठे करत आहोत. बटाट्याचा परोठा खूप छान. असं होतं काही वेळेला आपलं अचानक स्वयंपाक करायला आपण जातो आणि काहीतरी प्लॅनिंग नसलं की असं होतं. मग काही टेन्शन घ्यायचं नाही, नवीन काहीतरी उपाय काढायचा. मस्त परोठा झालेला आहे, छान, खूपच मस्त. हे बघा, वा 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 वा, खूपच सुंदर झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, बटाट्याचा परोठा. वरनं पण तेल सोडायला पाहिजे नाही का त्याला. हे बघा, सोडूया. किती सुंदर होणार आहे माहिती आहे का हा बटाट्याचा परोठा. म्हणजे अचानक आज देवाला बटाट्याचे परोठे आणि पुरणाचे सुद्धा परोठे आपण करून घालू. अतिशय मस्त असा हा आपला बटाट्याचा परोठा तयार झालेला आहे. आम्ही अमृतसरला गेलो होतो त्यावेळेला असा मस्त बटाट्याचा परोठा खाल्ला होता. छान फुगलेला सुद्धा आहे, बघा तुम्ही, हा मस्त फुगायला लागलेला आहे, वासही सुंदर आलाय. ह्याच्यावर असा मस्त मक्खन आणि तूप घालून खायला घ्यायचा बटाट्याचा परोठा आज नैवेद्याला. बघा कसा मस्त फुगायला लागलेला आहे, छान छान छान. हे बघा, वाव, खरपूस आणि सुंदर. आता ह्याच्यावर खरं तर मस्त तूप घालून लगेच खायला दिलं तर काय बहार येईल नाही. पण दुसरा बटाट्याचा परोठा करूया मस्तपैकी. आता मी हा असा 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 वाढवणार, असा हा वाढवत वाढवत वाढवत, फार काही मी मोठा करणार नाही आहे कारण की मस्त झालेला आहे माझा, अजिबात फुटलेला नाही आहे आधीचा परोठा. आता थोडासं लाटणं जरासं फिरवते आणि तव्यावरती टाकते. आपला हा बटाट्याचा परोठा मस्त फुगलेला आहे, हे बघा, खूपच सुंदर, मस्त एकदम सुंदर काय फुगलाय. आणि इकडे दुसरा चालू आहे. तर या पद्धतीने आज आपण नैवेद्याला बटाट्याचे परोठे केलेले आहेत आणि जमल्यास एक पुरणाचा पण परोठा करू. सुंदर असा हा बटाट्याचा परोठा दाखवते मी तुम्हाला, किती सुंदर झालाय बघा, फर्स्ट क्लास.
पुरणपोळीचा परोठा बघा, छानच होणार आहे हा सुद्धा. म्हणजे पुरणपोळीच आहे ही ॲक्च्युली, पण म्हणायचं आपण परोठा, कारण जाड करणार आहे ना मी. मस्त, वा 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 वा. आता झाल्यावरच दाखवते. हा परोठा सुद्धा आपला पुरणपोळीचा मस्त फुगलेला आहे बघा, सुंदर. बघूया, अरे वा निघाला की, वा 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 वा, मस्त, किती छान फुगलाय. तर मस्तपैकी आपला आज नैवेद्य तयार झालेला आहे. खूपच छान, खूपच छान, सॅटिस्फॅक्शन. आणि एक आहे, करूया ते पण. आपला पुरणपोळीचा दुसराही परोठा आता तयार आहे. आता थोडंसं आपण लाटण्याने यावरती लाटणं फिरवूया आणि दुसरा परोठा पण तव्यावर टाकू. झाला का नाही मस्तपैकी? अशा रीतीने आपला मस्त म्हणजे मस्त नैवेद्य तयार झालेला आहे. दाखवते मी आता. आता या ठिकाणी आहे लिंबू, इकडे मेथकूट कालवलं, इकडे बटाट्याचं भरीत, इकडे बटाट्याची भाजी, इकडे भेंडीची भाजी, इकडे आमटी, इकडे आहे वरण भात, छान आपण केलेलं वरण, इकडे आहे दही भात आणि इकडे आहे मसाले भाताच्या ऐवजी मी केला आहे चित्रान्न. ही आहे पुरणाची खीर, त्याला हैग्रीव पण म्हणतात. पुरणाची खीर, वर आहे तूप. ही आहे आपला पुरणाचा परोठा, हे सगळं तूप, पुरणाचा परोठा. आणि हा आहे आपला बटाट्याचा परोठा. असं हे आणि इकडे पाणी आणि इकडे वेलदोडा आणि लवंग जेवण झाल्यावरती तोंडात टाकायला. तर अशा पद्धतीने आपला हा नैवेद्य अतिशय मस्त रीतीने तयार झालेला आहे. तर चला हो जेवायला चला, मस्तपैकी आपला नैवेद्य तयार झालेला आहे आणि आता हा आपण देवाला दाखवणार आहोत. बघा, गौराबाई आमच्या एक महिनाभर आलेल्या ह्या गौराबाई आहेत आणि आपण हा आता देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. कसा वाटला आजचा नैवेद्य? छान ठेवते आणि मग तुम्हाला सुख करता दुखरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. या हो, दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीविनी, जय देवी जय देवी. अशा रीतीने चला, 2 वाजलेले आहेत आज. अगदी काय म्हणतात त्याला, अगदी हुश झालं. चला, कसं झालं सगळं? छान झालंय. <laughs> चला, आता मुख्य पसारा आवरू काय जेवायला. पसारा तर फारच आहे बाबा. आधी जेवते आणि मग पसारा आवरते. नको, आधी पसारा आवरून टाकते आणि मगच जेवायला बसते. चला, आता जेवून घेते. नैवेद्य खूप छान झाला, त्याचा आनंद आहेच, पण कधी एकदा आता पडीन असं झालेलं आहे, सवय नसते ना त्यामुळे. आणि एवढं एवढंसं करायचं तरी तेवढं सगळं करायला पाहिजे. तर छान आहे. चला, एन्जॉय नैवेद्य. प्रथम मी आता पुरणाच्या पोळीचाच, पोळी नव्हे, पुरणाचा परोठा, त्याचा घास घेणार आहे. पहिला घास परोठ्याचा. काय अप्रतिम झालाय तुम्हाला सांगते, अप्रतिम. वाव वाव, अजब अजब सुंदर. खरंच तुम्ही असे पुरणाचे परोठे, नेहमी आपण पोळ्या खातोच, परोठा नक्की करून खावा. आता बटाट्याचा परोठा खाऊन बघते बरं का. बटाट्याचा परोठा नुसताच खाऊन बघणार आहे, दही वगैरे नाही, नुसताच खाऊन बघणार आहे कसा लागतोय ते. काय उत्तम झालाय, जणू काय पंजाबमध्ये खाल्ला होता मी तसाचा तसा सेम आहे. मस्त दही देतात ते, लोणचं देतात, लोण्याचा गोळा किंवा तूप घालतात. मी आता मेथकूट लावून खाते. काय अप्रतिम लागायला लागलाय खरंच, मस्त सुंदर सुंदर सुंदर. हा हा हा, मस्त.